नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अपूर्णांकाची बेरीज कशी करायची. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघा शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आता अपूर्णांकाची बेरीज करणे, इथं आपण पहिल्यांदा काय केलेलं आहे, असे एक्झाम्पल घेतलेलं आहे की ज्याचा छेद वेगवेगळा आहे. आता आपण याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की छेद समान असेल तर कशी बेरीज करायची आहे. तर बघा, आता इथं छेद वेगवेगळा आहे, जर छेद समान नसेल तर कशी बेरीज करायची असते हे आपण पाहणार आहोत. बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे 4/5 अधिक 5/3 अधिक 6/15. तर याची आपल्याला बेरीज करावी लागेल. तर बघा काय करायचं असतं सुरुवातीला, आता काय करायचं आहे, इथं आपण ही संख्या खाली उतरून घेऊ पहिल्यांदा. 4/5 अधिक 5/3 अधिक 6/15. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं असतं, जेव्हा छेद वेगवेगळा असतो तेव्हा आपल्याला अगोदर छेदाचा लसावी काढावा लागतो. बघा, एकदम सोपा आहे आणि लसावी काढण्याची सोपी ट्रिक हा सुद्धा माझा व्हिडिओ आहे. ज्यांना लसावी पटकन काढायला शिकायचं आहे आणि तो माझा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लसावी पटकन काढता येऊ शकतो. आता लसावी कसा काढायचा असतो बघा, या खालच्या छेदामध्ये जी मोठी संख्या असते त्या मोठ्या संख्येला राहिलेल्या दोन संख्यांनी भाग जायला लागतो. आता या 15ला 5 ने भाग जातो, 3 ने पण भाग जातो, म्हणजेच 15 हा काय आहे, या संख्येचा लसावी आहे. आणि जर या 15ला भाग गेला नसता या दोन संख्यांनी तर 15ची आपल्याला दुप्पट करावी लागते. आपल्याला बरोबर तेवढी संख्या ऍड करून ह्या दोन संख्यांनी त्याला जर भाग जात असेल तर तो आपला लसावी असतो. आता 15 हा काय आहे, लसावी आहे. आता आपण अगोदर काय करू, तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे. या सगळ्या संख्या आपण खाली उतरून घेऊया, पण काय करूया, थोडंसं अंतर जास्त घेऊया त्याच्यामध्ये. आपण 4/5 थोडं अंतर ठेवूया आपण, 5/3 अधिक 6/15. आता बघा, म्हणजे या संख्येमध्ये 15 किती क्रमांकावर येतं, 5 गुणिले जर आपण 3 केलं तर 15 येतं, 5 त्रिक 15. आणि ज्या संख्येने आपण छेदाला गुणलेला आहे त्या संख्येने आपण अंशाला गुणावं लागतं, गुणिले 3 इथं पण करायचं. आता या संख्येला सुद्धा 3च्या पाड्यामध्ये 15 किती क्रमांकावर येतं, तर 3 5 15 आणि इथं 5 न गुणलंय त्यामुळे वरती सुद्धा आपल्याला 5 ने गुणायचं आहे. आता याचा छेद ऑलरेडी 15 आहे, त्यामुळे लसावी आपला 15 आहे, त्यामुळे याला काही गुणायची गरज नाही आपल्याला. तर बघा आता काय करायचं आहे, इकडं लिहूया, याचा आपण गुणाकार करून घेऊ. 4 त्रिकम 12, 12 छेद 15 येणार अधिक पाचा पाचा 25, त्याचाही छेद 15 येणार आणि अधिक 6 छेद 15. तर आता बघा आपण इथं काय करायचं आहे, या वरच्या संख्यांचा अगोदर आपण वरच्या संख्यांच्या अगोदर बेरीज करून घेऊया आणि जो छेद 15 आहे तो 15 आहे तसं लिहूया आपण. बघा 25 आणि 6 झाले 31, 31 आणि हे 12 झाले 43. तर आपलं उत्तर आलेलं आहे 43, कारण या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, त्यामुळे याचं उत्तर 43 छेद 15 असं आलेलं आहे. आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर बघा इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे 255 छेद 1000 अधिक 56 छेद 10 वजा 45 छेद 100. तर याचा आपल्याला उत्तर काढायचं आहे. बघा इथं चिन्ह आहे अधिकचं, इथं चिन्ह आहे वजाचं. तर बघा अगोदर आपण काय करून घेऊ, छेदाचा लसावी आपल्याला काढायचा आहे. आता यामध्ये सर्वात मोठी संख्या 1000 आहे आणि या 1000ला 10ने भाग जातो, 100नेही भाग जातो, त्यामुळे याचा लसावी किती आहे, 1000 आहे. आता इथं संख्या 1000 आहे, त्यामुळे ही संख्या वरची आपण आहे तशी लिहून घेऊया खाली. अधिक आता 10 गुणिले जर आपण 100 केलं तर 1000 येतं. त्यानंतर बघा 56 ला गुणिले हे 100च आपल्याला करावं लागेल, वजा चिन्ह आहे इथं, त्यामुळे इथं आपण वजा चिन्ह द्यायचं आहे. छेदामध्ये 100 गुणिले 10 केलं तर 1000 येतं आणि हे 10 इथं 45 गुणिले आपल्याला 10 करायचं आहे. बघा आता आपण काय करूया, पहिल्यांदा याची उत्तरं आपण काढूया इथं खाली. 255 छेद 1000 अधिक, आता जर तुम्ही 56 गुणिले जर 100 केलं तर याचं उत्तर किती येतं, 5600 येतं, छेदामध्ये 1000 वजा 45 गुणिले जर 10 केलं तर 450 छेदामध्ये 1000 असं याचं उत्तर येतं. काय करायचं आपल्याला, आता पहिल्यांदा आपण या दोन्हींची बेरीज करून घेऊया. बघा 5600 अधिक 255, 5 5 8 आणि 5 म्हणजेच 5855, त्यानंतर वजा 450 करायचंय आपल्याला. यातनं वजा 450 करूया आपण, 5 0 4 आणि 5 म्हणजे 54 54 0 5 छेदामध्ये 1000 राहतं. आता काय करायचं आहे, जेव्हा छेदामध्ये 1000 आहे म्हणजेच यावर 3 शून्य आहेत, एक वर 3 शून्य आहेत, म्हणून अंशामध्ये 3 संख्या सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागतं. म्हणजेच 5405 यामध्ये 1 2 3 संख्या सोडून दशांश चिन्ह द्यावं लागतं आपल्याला आणि हेच आपलं फायनल उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे बघा अपूर्णांकाची बेरीज करावी लागते. मग त्यामध्ये कितीही अवघड एक्झाम्पल असू देत तर तुम्ही पहिल्यांदा काय करायचं असतं की छेदाचा लसावी काढायचा असतो.
आणि मग त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं असतं, एक्झाम्पल लिहायचं असतं. एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. इथं आपण 4 अपूर्णांक घेतलेले आहेत. अपूर्णांक कसे आहेत बघा, 6/2, 6/8, 6/4 आणि 6/16. तर बघा आता इथं अंश सगळ्यांचा समान आहे पण छेद वेगवेगळा आहे. आणि जेव्हा छेद वेगवेगळा असतो तेव्हा आपल्याला अगोदर छेदांचा लसावी काढावा लागतो. तर या सगळ्यामध्ये मोठी संख्या आहे 16 आणि या 16ला या तिन्ही संख्यांनी भाग जातो का आपल्याला बघायचा आहे. जर भाग जात असेल तर तोच आपला लसावी असतो. 16ला 2ने भाग जातो, 8ने भाग जातो आणि 4नेही भाग जातो. म्हणजेच आपला लसावी 16 आहे. म्हणजेच या सगळ्यांचा गुणाकार आपण 16 येईपर्यंत करायचा आहे. बघा आता या संख्या आपण लिहून काढू खाली आणि जरा आपण त्या लांब लांब लिहूया. आता बघा 16 उत्तर येण्यासाठी आपल्याला या संख्यांना अगोदर खालच्या छेदांचा आपण गुणाकार करून घेऊ. आता 2च्या पाड्यामध्ये 16 कितव्या क्रमांकावर आहे, तर बे आठी 16, मग अंशालाही आपण 8नेच गुणलं पाहिजे. इथं 8 दोन्ही 16, अंशालाही आपण 2नेच गुणलं पाहिजे. 4 चोक 16, इथं पण 4नेच गुणलं पाहिजे. आणि इकडं ऑलरेडी 16 छेद आहे त्यामुळे इकडे काय करायची गरज नाही आपल्याला. आता आपण खाली याची मांडणी करून घेऊ व्यवस्थित. साई आठे 48 छेदामध्ये 16 अधिक साईन दोन्ही 12, 8 दोन्ही 16 अधिक साईन चोक 24, 4 चोक 16 अधिक 6 छेद 16. आता काय करायचं आपल्याला, याचा छेद 16, तो 16 इथे लिहूया आपण आणि या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा 6 आणि 4 10 झाले, 10 आणि हे 2 12 झाले, 12 आणि हे 8 20 झाले, विसाशी 2, विसाशी 0 0 हातचा आले 2. त्यानंतर बघा 4 5 6 7 8 9, उत्तर आलं 90, म्हणजेच 90 छेद 16 असे याचं उत्तर आलेलं आहे. आता या संख्येचं लहान रूप होतं का बघूया. म्हणजे या संख्येला आपण संक्षिप्त रूप देऊया. बघा आता या संख्येचा आपण थोडंसं लहान रूप करूया. या दोन्ही संख्येला कोणत्या तरी एका संख्येने भाग द्यावा लागतो आपल्याला. बघा आपण याला बेने भाग देऊ, बे अठ्ठी 16. त्यानंतर बघा बे चोक 8 आणि इथं पुन्हा 1 राहिला, बे पंचे 10, म्हणजेच 45 छेद 8 असे याचं उत्तर आलेलं आहे. आणि जर तुम्हाला याचं उत्तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात काढायचं असेल तर कसं काढायचं असतं बघा.
8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 45 आणि 40 मध्ये जर 5 मिळवले तर काय होतं? 45 होतं. म्हणजे हे झालं याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर झालेलं आहे. म्हणजे याचं उत्तर हे आलेलं आहे. आणि जर तुम्हाला एक्झामला जर तुम्हाला ऑप्शन असं सुद्धा आला तर तुम्ही याचं उत्तर अशा प्रकारे सुद्धा लिहू शकता. आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. आता बघा इथं आपण हे लास्ट एक्झाम्पल घेतलेलं आहे. 2/3 अधिक 4/5 अधिक 5/2. तर आता बघा इथे सुद्धा आपण अपूर्णांकाचा म्हणजे जो छेद आहे तो आपण वेगवेगळाच घेतलेला आहे. आता बघा याचा पहिल्यांदा आपल्याला लसावी काढायचा असतो, पण यामध्ये सर्वात मोठी संख्या 5 आहे आणि 5ला तरी 2ने पण भाग जात नाही आणि 3ने पण भाग जात नाही. मग काय करावं लागतं बघा, या 5ची आपल्याला दुप्पट करावी लागते, 10 झाली दुप्पट. मग या 10ला सुद्धा 2ने भाग जातो, 5ने भाग जातो, पण 3ने भाग जात नाही. मग आपण काय करायचं, पुन्हा यामध्ये 5 ऍड करू, संख्या झाली 15. आता 15ला सुद्धा काय होतं, 2ने भाग जात नाही, 5ने आणि 3ने भाग जातो, पण सगळ्या संख्यांनी भाग जावा लागतो. या 15 मध्ये आपण पुन्हा 5 ऍड करू, 20 संख्या झाली. 20ला 2ने भाग जातो, 5ने जातो, पण 3ने भाग जात नाही. पुन्हा त्यामध्ये आपण 5 ऍड करू, संख्या झाली 25. 25ला सुद्धा फक्त 5नेच भाग जातो. आता यामध्ये आपण पुन्हा 5 ऍड करू, मग त्यामध्ये संख्या होते 30 आणि या 30ला 3नेही भाग जातो, 5नेही भाग जातो आणि 2नेही भाग जातो. तर अशा प्रकारे लसावी काढण्याची ही सोपी ट्रिक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा लसावी तुम्ही काढू शकता. तर बघा लसावी 30 आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या छेदांचा गुणाकार करून घ्यायचा आहे पहिल्यांदा. म्हणजे या 3ने 3च्या पाड्यामध्ये 30 कितव्या क्रमांकावर येतं, 5च्या पाड्यामध्ये 30 कितव्या क्रमांकावर येतं आणि 2च्या पाड्यामध्ये 30 कितव्या क्रमांकावर येतं, ते अगोदर आपल्याला लिहावं लागेल. बघा 2/3, आता 3 गुणिले जर आपण 10 केलं तर 3 10 30 येणार आहे. मग या 10ला 10ने वरच्या अंशाला गुणायचं आहे आपल्याला, अधिक छेदामध्ये 5 आणि 5 सख्ख 30 येतं. मग अंशामध्ये सुद्धा 6नेच गुणायचं आहे 4ला त्या, अधिक बे 15 30 म्हणजेच 15 दोन्ही 30. आता या 5ला सुद्धा 15ने आपल्याला गुणायचं आहे. तर बघा आता अशा प्रकारे आपण याचा आन्सर काढू शकतो. आता बघा बेन 10 20 येणार, इकडं 30 प्रत्येकात छेद 30च येणार आहे. साइन चौक 24 30 15 5 75 आणि खाली 30. तर इकडं छेद 30च येणार आहे. आणि आता आपल्याला या सगळ्यांची बेरीज करावी लागेल. 5 आणि 4 9 झाले. त्यानंतर 7 8 9 10 11, 119 छेद 30, 119 छेद 30 असे याचा आन्सर आलेला आहे. कारण या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही आणि जरी भाग गेला तर याचं उत्तर अपूर्णांकात येऊ शकतं. त्यामुळे याचं उत्तर 119 छेद 30 असं आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाची बेरीज कशी करायची याची काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.